नमस्कार मित्रांनो, मी बाबा जगताप आणि तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Khekdewala Babaमध्ये. मित्रांनो, आज आपण आपल्या इथल्या लोकल मार्केटमध्ये खेकडे आणण्यासाठी गेलो होतो. तर आपण आज आपल्या टँकसाठी आणि आपल्याला आज एक रेसिपी बनवायची, खेकडा कढी बनवणार आहे मित्रांनो, ती पण तुम्हाला व्हिडिओमध्ये कंटिन्यू दाखवीन. तर चला मित्रांनो, आज आपण आणलेले विकत आणलेले खेकडे पहिले साफ करूया. त्याच्या अगोदर तुम्हाला मी नर आणि मादी दाखवतो कसे असतात ते.
नरमा
हा बघा, हा मी जो पकडलेला खेकडा आहे मित्रांनो, हा मीडियम साईजचा खेकडा आहे. तर मित्रांनो, ही मादी आहे बघा.
माती.
ह्या मादीचं पोट असं मोठं असतं आणि हे बघा, हे असं खाली ह्याला आमच्या इथं लंगोट म्हणतात, चावायला ते मित्रांनो ते. हे बघा मित्रांनो, मादीचं पोट असं मोठं असतं, यू उलटा यू मोठा यू उलटा, तिला मादी म्हणतात मित्रांनो. तर ती बाजूला टाकून घेऊया. तुम्हाला नर दाखवतो मित्रांनो. हे पण मादीचं आहे मित्रांनो, हे पण मादीचं आहे, हे पण मादीचं आहे मित्रांनो. चावलाच
इकडे गेला.
थांब पकडतो मी सर्व बाजूला.
थांबवते पप्पा.
हा बघा मित्रांनो, हे जे सरळ इंग्रजीमधलं ए आकाराचं दिसतंय ना असं छोटं, त्याला नर म्हणतात मित्रांनो. तुम्हाला दाखवलं ते मादी, आणि हा बघा मित्रांनो, हा नर आहे. ह्याला असं असतं. आणि मादीचं तुम्हाला तर दाखवलंच मगाशी कसं असतंय ते. ताकद बघा मित्रांनो, हे बघा खेकड्याची ताकद.
अगं थांब ना, मला नाही येते काढाय.
खेकडा एवढ्या जोरात पकडतो मित्रांनो. हा हे बघा मित्रांनो, ही आहे मादी आणि हा आहे नर. दोघांमधला फरक दिसतोय मित्रांनो तुम्हाला, जरा जवळून दाखवा त्यांना. ही मादी आणि हा नर आहे मित्रांनो. तर मोठी आहे मादी आणि छोटा आहे तो नर आहे मित्रांनो. आता आपल्याला हे खेकडे सर्व मोडून घ्यायचेत आणि ह्याची रेसिपी करायची मित्रांनो. तर चला दाखवतो मित्रांनो तुम्हाला आपण खेकडे कसे मोडून घेतोय.
थांबा, थंबनेलला फोटो पाहिजे असला तर.
नर आणि मादी. मित्रांनो, खेकडे मोडण्याची पद्धत आहे मित्रांनो. खेकडा जरा पकडताना पहिल्यांदा त्याच्या नांग्या पकडायच्या मित्रांनो. त्या नांग्या पहिल्यांदा मित्रांनो मोडून घ्यायच्या. हे बघा अशा त्या नांग्या मोडून घ्यायच्या. नांग्या मोडून घेतल्यानंतर हे त्याचे पाय, हे बघा मित्रांनो, असा पाय मोडून घेतल्यानंतर खेकड्याला हे जे आपली मादीचं पोट असतं किंवा नराचं पोट असतं तिथून असं उघडायचं. हे बघा, ह्याच्यामध्येच पिल्लं असतात मित्रांनो भरपूर खेकड्याचे. आणि ह्याला इथून असं वरती उचकायचं असतं मित्रांनो. आतून एक बोट अंगठ्याने खाली दाबायचं आणि एका अंगठ्याने वर दाबायचं मित्रांनो. खूप कडक असतंय. हे बघा मित्रांनो, हे अशा प्रकारे खेकडा फोडायचा. आता ह्यातलं आपण मांदा आहे ते मांदा घेणार आहे मित्रांनो. हे आहे खेकड्याचं मांद, ते मांद पण घेणार आहे मित्रांनो. तर असेच आपण आता सर्व मित्रांनो खेकडे साफ करून घेऊया आणि साफ केल्यानंतर दाखवतो मित्रांनो तुम्हाला. तर मित्रांनो हे बघा, आपण खेकड्याचे नांगे आणि पाय तोडल्यानंतर खेकडा आहे ना थोडासा स्वच्छ धुवून घ्यायचा मित्रांनो. ह्याला चिखल माती लागलेली असते, असा चांगला धुवून घ्यायचा. आपण तर अजून धुणारच आहे मित्रांनो, पण ह्याची आपण कवटी काढण्याच्या अगोदर हा थोडासा साफ करून घ्यायचा मित्रांनो. असं साफ करून घ्यायचा त्याला, त्याची असं उकडून ह्याच्या आतमधून हे बघा मित्रांनो, असे दोन भाग करायचे आहे. आणि ह्याचं बघा, हे जे भाग आहेत ना त्याचा हे भाग तर टाकून देणार. आता आपण ह्याचं मांद काढून घेऊया मित्रांनो. तर मांदा आपण काढण्यासाठी एक डिश आणि चम्मच घेऊया. हे बघा मित्रांनो, हे मांदा आपण काढून घेऊया खेकड्याचं. त्यालाच मित्रांनो भरलेल्या खेकड्या म्हणतात बघा. जे मांद्याने भरपूर भरले, जे घाण पाणी आहे ते टाकून द्यायचं. थोडंसं वाटल्यास धुवून घ्या. आणि हे जे मांदा आहे ना मित्रांनो, मांद मी तर आता आपण खात नव्हतो, पण मी युट्यूबला बघितलं मित्रांनो की मांद्यामुळं अजून कालवण चांगलं होते. तर बघूया आज आपण. तर मित्रांनो दाखवतो तुम्हाला सर्व मांदा काढून झाल्यानंतर पुढं. हे बघा मित्रांनो, आता ह्याचं मांदा काढून झालंय बघा. आपल्या डिशमध्ये एवढं मांदा निघालं मित्रांनो. आणि ह्या नांग्या आहेत मित्रांनो खेकड्याच्या. आणि हे पेंदे, पेंद्याच्या वरचं ह्यातलं आता आपण साफ करून घेऊया. हे आपण टाकून द्यायचं मित्रांनो, हे घेणार नाही आपण. तर हे कसं साफ करायचं दाखवतो मित्रांनो. हे बघा, हे याचं तोंड असं काढून टाकायचं मित्रांनो. तसंच हे त्याचे कल्ले आहेत, कल्ले पण असे काढून टाकायचे मित्रांनो. हे बघा, तोंड कल्ले काढून टाकून सर्व व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आणि नंतर धुवून घ्यायचं मित्रांनो. तर चला मित्रांनो, तर सर्व ह्याचं आपण काढून टाकूया.
हे बघा मित्रांनो, हे सगळं आता आपण कल्ले हे सगळे पाय काढून घेतलेत आपण त्याला. आता स्वच्छ धुया मित्रांनो. त्याला वाहत्या पाण्याखाली मस्तपैकी स्वच्छ धुवायचे मित्रांनो खेकडे. हे खेकडे आपण ज्या विकत आणतो ना त्यात खूप माती घाण असते मित्रांनो. त्याच्यासाठी ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचे मित्रांनो, जेवढं होईल तेवढं शक्य, त्याच्यातली जेवढी होईल तेवढी शक्य घाण काढून टाकायचे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे खेकडा स्वच्छ धुवून घ्यायचा. आता चला मित्रांनो, आपण सर्व खेकडे आता धुवून घेऊ, तसेच नांगे पण धुवून घेऊया मित्रांनो. तर एक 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 करून दाखवतो तुम्हाला साफ केल्यानंतर मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आपण खेकडे साफ करून घेतलेत. हे आहे हिरवं वाटण, म्हणजे ह्याच्यात कोथिंबीर, आलं, लसूण आणि खोबरं ह्याचं हे वाटण बनवलेलं आहे. हे पेंदे, इथं कोथिंबीर आणि टमाटा कापून घेतला आहे. हे मसाले, गरम मसाला, आपला घरचा घरगुती घाटी मसाला, हळद, मीठ, हे आहे खेकड्याचं मांद, हे नांगे. आणि मित्रांनो हे थोडं काढलं आहे, हे आपल्या पोरांना आहे ना मिठाचे खेकडे फ्राय केलेले आवडतात, तर ह्याचं थोडंसं फ्राय करणार आहे आणि ह्याचं आपण कालवण करणार आहे. तर चला मित्रांनो, दाखवतो तुम्हाला आता आपण कसं काय कालवण करतोय ते. हे बघा मित्रांनो, आपण तवा कढई तापायला ठेवलेली आहे. आता कढई तापवत्या थोडी. कढई तापल्यानंतर त्यात आपण तेल घालून घेऊया. थोडा गॅस मोठा करून कढई तापून घेऊया मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आपली कढई तापली आता. त्याच्यात आपण आधी थोडं तेल टाकून घेऊया. दोन पळ्या त्या अडीच पळ्या मित्रांनो तेल टाकून घेऊया. तेल थोडंसं गरम होऊ देऊया आणि तेल गरम झाल्यानंतर त्याच्यात आपण मांदं टाकूया मित्रांनो. मांदं जरा त्यात फ्राय करून घेऊया. गॅस जरा कमी करूया मित्रांनो. मांदं फ्राय झाल्यानंतर मित्रांनो त्यात थोडंसं आपण हिरवं वाटण टाकून घेऊया. एक दोन चमचे बस होईल मित्रांनो आपल्याला. थोडंसं अजून जास्त टाकूया, कारण नॉनव्हेज असल्यामुळे नॉनव्हेजला जेवढं वाटण जास्त असेल तेवढं नॉनव्हेज चांगलं लागतं मित्रांनो खायला. तर आता हे वाटण चांगलं परतून घेऊया मित्रांनो. त्याच्यात मांदं पूर्ण विरघळलंय मित्रांनो. आता वास पण त्याला चांगला यायला लागलाय.
हे बघा मित्रांनो, आपलं वाटण छानपैकी भाजून झालंय. आता त्याच्यात आपण थोडंसं टमाटा टाकूया. टमाटा पहिला भाजून घेऊया. टमाटा आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया मित्रांनो, आणि राहिलेली कोथिंबीर आपण कालवण शिजल्यानंतर वरून टाकूया. मित्रांनो, मांद मस्तपैकी शिजल्यामुळे आहे ना मस्त वास यायला लागलाय. मित्रांनो, ह्या रेसिपी बनवण्याचं तसंच खेकडे साफ करण्याचं दाखवण्याचं एकच कारण होतं मित्रांनो, खेकडे तर भरपूर जणांना खायला आवडतात पण बनवता येत नाहीत. त्यासाठी मित्रांनो आपण खेकडे कसे साफ करायचे, त्याची रेसिपी कशी बनवायची, ही फक्त आता आपण एक पहिली रेसिपी आहे मित्रांनो. अशा खेकड्याच्या आपण खेकडा मसाला, खेकडा फ्राय, खेकडा बिर्याणी आणि इतर अजून खेकड्याचे वेगवेगळे प्र-, पदार्थ आपण मित्रांनो बनवून दाखवणार आहे आपल्या चॅनलवर. तर जर ते सर्व बघायचे असेल मित्रांनो प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा मित्रांनो. हे बघा, थोडासा गॅस वाढवून घेऊया मित्रांनो. वास तर मस्त सुटलाय मित्रांनो. वाटण जेवढं चांगलं भाजेल ना मित्रांनो तेवढी कालवणाला चव चांगली येते. त्यामुळं वाटणावर भाजण्यावर जरा जास्त लक्ष द्या. वाटण चांगलं भाजलं पाहिजे. वाटण किंवा मसाला जे आपण टाकू ते व्यवस्थित भाजलं ना की कालवणाला चांगली चव येते. मित्रांनो, आपण तेल तर जास्त टाकलं नव्हतं, पण ते जे खेकड्याचं मांदा टाकलं ना त्याच्यामुळं त्याचं तेल भरपूर सुटलेलं आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आता आपण हे जे आहे गरम मसाला, हा घाटी मसाला, हळद आणि मीठ हे सर्व एकत्र टाकून घेऊया. थोडा गॅसची फ्लेम कमी करूया, कारण जास्त फ्लेमवर करपण्याचा चान्स असतो, शिजणार नाही, फक्त करपेल. आपल्या मंद आचेवर चांगले व्यवस्थित भाजून घेऊया मित्रांनो सर्व. आता हे बघा मित्रांनो, आपलं वाटण चांगलं भाजून झालंय. वाटण आता तेल सोडायला लागलंय बघा, वास पण खूप छान यायला लागलाय. तर चला आता आपण ह्याच्यात पेंदे आणि नांग्या टाकून घेऊया आणि ते थोडंसं ह्या तेलात फ्राय करून घेऊया. पेंदे टाकले मित्रांनो, आता नांग्या टाकून घेऊया.
हे बघा मित्रांनो, आपण टाकल्या त्याला जरा चांगलं मिक्स करून घ्या मित्रांनो. हे बघा मित्रांनो, चांगलं हलवून घेतलं आपण, सगळ्या मसाला लागलाय. थोडा वेळ ह्याला असंच थोडं ठेवूया. मसाला जरा थोडासा ह्याच्या मुरण्यासाठी मित्रांनो ह्याला थोडा वेळ दोन मिनिटं झाकून ठेवूया. त्याला झाकून आपण तव्याने ठेवूया मित्रांनो. एक दोन मिनिटं झाकू द्या मित्रांनो, त्याची वाफ त्याला लागून खेकड्यात जरा मसाला मुरू द्या मित्रांनो.
A few minutes later.
चला मित्रांनो, आता झाकण काढून बघूया. हे बघा मित्रांनो, खेकड्याचे नांगे अजून हलतात. हे बघा हलतात. हा मित्रांनो, असला भारी वास सुटला ना खेकड्यांचा, एक नंबर वास सुटला मित्रांनो. तर मित्रांनो, खेकडे तर बऱ्यापैकी फ्राय झालेत. आता आपण त्याला आपल्याला पाहिजे तेवढं गरजेनुसार पाणी टाकून घेऊया मित्रांनो. मित्रांनो, खेकडे बुडतील एवढं तरी पाणी टाकलं पाहिजे. फोडणी पण मस्त बसली मित्रांनो, फोडणीचा आवाज मस्त आलाय बघा. तर बसेल मित्रांनो एवढं आपल्याला पाणी. आता कालवण शिजू द्या मित्रांनो, थोडं हलवून घेऊया त्याला आणि शिजायला सोडून देऊया मित्रांनो. हे कालवण जोपर्यंत शिजतंय तोपर्यंत आपण आहे ना ह्या साईडला खेकडा मसाला करणार आहे, मिठातला खेकडा मसाला. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया मित्रांनो त्यावरती, आणि थोडी ठेवली आपण शिल्लक ती कोथिंबीर मित्रांनो आपण कालवण शिजल्यानंतर टाकूया. तर चला आपण आता ह्या साईडला मित्रांनो खेकडा मसाला बनवून घेऊया. शिजवल्यानंतर हे बघा मित्रांनो, मिठाचा खेकडा फ्राय करण्यासाठी मित्रांनो आपण छोटी कढई घेतलेली आहे. त्याच्यामध्ये अगोदर थोडंसं तेल टाकून घेऊया.
थोडंसं तेल टाकायचं मित्रांनो, जास्त तेलाची काही गरज नाही त्याच्यासाठी. तेल तापू द्या मित्रांनो. तेल तापल्यानंतर त्यात आपण हळद, मीठ आणि खेकडा टाकणार आहे. खेकडा नांगे खेकड्यांचे, आणि ते जरा फ्राय करून घेतल्यानंतर त्यात थोडा मसाला टाकणार आहे मित्रांनो. दाखवतो पुढे मित्रांनो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, आपण एवढेच खेकडे घेतलेत फक्त खेकडा फ्राय करण्यासाठी, ते पण आपल्या मुलांना आवडतात म्हणून, आणि खूप छान लागतात मित्रांनो, त्यामुळे मुलांना आवडतात. तुम्ही एकदा ट्राय करा मित्रांनो ही रेसिपी. जर मुलांना खेकड्याची आवड नसेल, खायच्या खेकड्याची आवड लावायची असेल तर ही रेसिपी साधी सोपी आणि बरकन बनणारी रेसिपी आहे मित्रांनो. दाखवतो तुम्हाला. हे बघा, तेल गरम होत चाललंय मित्रांनो. तर थोडीशी अर्धा चम्मच हळद, एक चम्मच गरम मसाला घेऊया मित्रांनो. फ्लेम कमी करूया आणि हे हलवून घेऊया मित्रांनो. थोडंसं बाजू द्या मसाला, त्यातच थोडंसं मीठ टाकूया. मीठ टाकून घेतल्यानंतर थोडंसं हलवून घेऊया मित्रांनो. हे झालंय. आता याच्यात आपण खेकड्यांचे नांगे टाकूया. नांगे कसे हलतात बघा मित्रांनो. मित्रांनो, ही रेसिपी एवढी भन्नाट होते ना, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा तुमच्या मुलांसाठी. मुलांसाठी ह्याच्यासाठी मित्रांनो की खेकड्यामध्ये सर्वात जास्त कॅल्शियम असतं आणि ज्या वाढत्या वयाची मुलं आहेत त्यांच्यासाठी कॅल्शियम हे खूप गरजेचं असतं मित्रांनो. वाढत्या वयात हाडांना मजबूत येण्यासाठी कॅल्शियमचा खूप उपयोग होतो. तसंच खेकड्यामध्ये मित्रांनो भरपूर असे घटक आहेत जे शरीराला उपयुक्त आहेत, त्याच्यामुळं जे नॉनव्हेज खातात त्यांनी तर नक्कीच आपल्या मुलांसाठी ही रेसिपी ट्राय करा मित्रांनो. खूप सोपी साधी सोपी रेसिपी आहे मित्रांनो आणि एक बरकन होणारी आहे मित्रांनो. तुम्ही येत आहे आणि कोणी एक करा रेसिपी आणि करून झाल्यानंतर कशी लागते ना ते नक्की मला कमेंट करून सांगा मित्रांनो. नक्कीच त्याला शंभर टक्के रेसिपी आवडणार आहे मित्रांनो. आता थोडंसं भाजून झालं मित्रांनो, यात थोडंसं आता हिरवं वाटण टाकून घेऊया, थोडं परतूया आणि शिजण्यासाठी त्याच्यावर झाकण टाकून ठेवूया. वाटण थोडंसं टाकायचं मित्रांनो.
वाटण्याच्यासाठी मित्रांनो जरा थोडीशी जास्त चांगली चव येते, व्यवस्थित चांगलं अजून चांगलं वाटतं खायला पोरांना. हळद मिठात जरी केलं तरी पण छान लागतं आणि वाटण टाकल्यानंतर तर त्याचा अजूनच स्वाद मस्त येतो मित्रांनो. चला मित्रांनो, आता हे थोडं झाकून ठेवूया शिजण्यासाठी. हे बघा मित्रांनो, पाच मिनिटं झालीत, आता काढून बघूया आपण. हा, माझा पण मस्त वास यायला लागलाय मित्रांनो, खाली थोडंसं लागायला लागलंय. तर आपण काय करूया, खाली लागतंय ना थोडंसं पाणी टाकून घेऊन ते थोडं शिजवून देऊया. शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकूया मित्रांनो, एकदम थोडं पाणी टाकायचं मित्रांनो. ते पाणी आटलं की आपण बंद करून टाकणार आहे. कमी गॅ गॅस ठेवा आणि थोडं शिजू द्या मित्रांनो. तोपर्यंत हे बघा मित्रांनो, इकडं आपल्या कालवणीला कालवणाला चांगला उकळ आलाय. आता थोडा गॅस कमी करून त्याला तसंच खेकड्याचा अर्क त्याच्यात उतरू द्या कालवणात मित्रांनो. एक दहा ते पंधरा मिनिटं आपण असंच शिजवत ठेवणार आहे कालवण, त्याला जरा झाकून ठेवूया मित्रांनो, जेणेकरून ते आतमध्ये व्यवस्थित शिजल. हे बघा मित्रांनो, पाणी आपल्या खेकड्यातला आटलेला आहे आणि खेकडा मसाला लहान मुलांसाठी हळदी मिठातला खेकडा मसाला रेडी झाला मित्रांनो. हे बघा, आपलं कालवण आपण ह्याच्या अगोदर टाकलं होतं मित्रांनो, तरी अजून कालवण शिजतंय आपलं. आणि खेकडा मसाला तर एक दहाच मिनिटाची रेसिपी आहे मित्रांनो, पण खूप छान आहे आणि ती मुलांच्या आरोग्यासाठी खूपच उत्तम आहे मित्रांनो. एकदा नक्की तुम्ही तुमच्या मुलांना अशी रेसिपी करून खायला घाला मित्रांनो, नक्की तुमच्या मुलांना आवडेल. तसंच जर घरात कोण दुसरा खेकडा खात नसेल आणि त्याला खेकड्याची टेस्ट करायची असेल तरी पण मित्रांनो ही रेसिपी त्याला नक्की करून द्या. माझा विश्वास आहे नक्की शंभर टक्के त्याला मित्रांनो ही रेसिपी आवडेल. तर चला, हिच्या आता आपण झाल्यानंतर दोन्ही टेस्ट करून बघू आणि तुम्हाला सांगतोय कसं काय झालं मित्रांनो आजचा आपला खेकड्याचा बेत. हे बघा मित्रांनो, इथं आपला भात शिजतोय, इंद्रायणीचा भात केलेला आहे आणि इकडं आपला खेकड्याचा रस्सा शिजतोय मित्रांनो. आता खेकड्याचा रस्सा आपण हे बघा मित्रांनो, काय मस्त वास येतोय. हा हा एक नंबर वास येतोय मित्रांनो. खेकडा आपला शिजून रेडी झाला मित्रांनो. त्याच्यावरती थोडीशी आता कोथिंबीर टाकून घेऊया.
कोथिंबीर टाकू आणि थोडा वेळ झाकून ठेवूया मित्रांनो. आणि आता गॅस गॅस बंद करून घेऊया मित्रांनो. आणि आता जेवायला वाढून घेऊया. आणि ह्याचं कसं काय झालंय हे तुमचा रिव्ह्यू मित्रांनो. आता आपल्या पोरांना आणि आपण खाऊन बघूया कसं काय झालं आपला खेकड्याचा रस्सा आणि खेकडा मसाला. खडके बघा मित्रांनो, काय छान दिसतोय खेकडा मसाला. खेकडा मसाला नाही मित्रांनो, खेकडा कढी आहे आणि खेकडा मसाला मित्रांनो आपला येत आहे. हा बघा, आणखी फोटो काढतो. हे बघा मित्रांनो, आपला खेकडा कढी आणि खेकडा मसाला रेडी झालाय आणि आपण वाढून पण घेतलाय. तर त्याच्या संगते आपली ज्वारीची भाकरी, कांदा आणि कालवण. तर आपण मित्रांनो पहिला कान कालवणाची टेस्ट करून बघूया. एकच नंबर मित्रांनो झाले कालवण. एक नंबर मित्रांनो, मस्त झाले कालवण. आता आपण प्रज्ञाला आहे ना खेकडा फ्राय खायला, आता हा मिठातला खेकडा फ्राय मित्रांनो, तिला ट्रायल करायला लावून घेऊया.
बास बास.
ये मोठा हा मित्र प्रज्ञा, बघ बरं कसं लागतंय. कोरडच खा, मिठा भाकरी संग नको खाऊ, असंच कोरडं खाऊन बघ बरं कसं लागतंय.
हे बाबा.
दाताने फोड त्याला, फोड, तिखट नाही मिठाचा आहे. हा बघा मित्रांनो, भरीव खेकडा मस्तपैकी कसा लॉलीपॉप निघालाय बघा त्यातनं. हा बघा मित्रांनो, त्याला थोडासा मसाला लावून जर खाल्लं तर अजूनच त्याची टेस्ट वाढते मित्रांनो. कसं लागतंय बाळा? एक नंबर मित्रांनो, तुम्ही पण नक्की ट्राय करा मित्रांनो, छोट्या मुलांना हा भरपूर आवडेल. चला मित्रांनो, आता आपण टेस्ट तर केली, कालवण तर एकदम भन्नाट झाले मित्रांनो. कालवण आमच्या भाषेत कालवण म्हणतात मित्रांनो, पण एक खेकडा कढी झाली मित्रांनो. चला, माझ्या तोंडाला तर पाणी सुटले मित्रांनो, आता खातो आणि मस्तपैकी झोपून जातो.